नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे the fooding and cooking. So आज आपण बनवणार आहोत कोकण स्पेशल सोलकढी. त्यासाठी मी इकडे एक नारळ किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इकडे दहा दहा ते बारा कोकमच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला कोमट पाण्यामध्ये आता भिजू द्यायच्या आहेत. त्यासाठी मी इकडे हे पाणी मिक्स केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला हे खोबरे जे आहे ते वाटून घ्यायचे आहे. तर खोबरे वाटण्याच्या अगोदर आपल्याला त्यामध्ये एक ते दोन मिरच्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर दोन अद्रकचे तुकडे टाकायचे आहेत, थोडेसे जिरे टाकायचे आहे आणि दोन लसूणच्या पाकळ्या आणि मी काही बीटचे तुकडे देखील वापरलेले आहेत, त्यास त्यामुळे खूप छान कलर येतो. त्याचबरोबर मी इकडे एक चमचा साखर, एक चमचा मीठ घातलेले आहे. आता हे आपल्याला मिक्सरवरती गरम पाणी मिक्स करून बारीक करायचं आहे. बघू शकता, हे आता आपल्याला गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारे हे आपल्याला दोन वेळा मिक्सरवरती बारीक करून गाळून घ्यायचं आहे. अजून दोन वेळा आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेणार आहोत. बघू शकता, अशा प्रकारे बारीक करून घेतलं की आपण ते पुन्हा आता गाळणीच्या मदतीने गाळून घेणार आहोत. बघू शकता, हे आपण अशा प्रकारे गाळून घेतलेलं आहे. गाळून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे आपण कोकम भिजत ठेवलेले होते त्याचा अर्क मिक्स करायचा आहे. त्यासाठी बघा इकडे मी, मी आता आपण यामध्ये कोकमचा जो अर्क आहे तो मिक्स करणार आहोत. तर मी याच्यामध्ये कोकमचा अर्क मिक्स केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडीशी वरतून कोथिंबीर टाकणार आहोत. अशा प्रकारे आपली ही सोलकढी तयार झालेली आहे. अगदी साधी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट होणारी अशी आपली सोलकढी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अशा प्रकारे आपली ही सोलकढी रेडी झालेली आहे. आता आपण याला एका ग्लासमध्ये सर्व करणार आहोत. खूप छान लागते, तुम्ही एकदा ट्राय करा. बघू.